मध्यरात्री तरुणीचा मृत्यू, घरच्यांनी पहाटे चार वाजता अंत्यविधी उरकला, वडील व दोन भावांना पोलिसांनी घेतले ताब्यात. जालना तालुक्यातील वंजार उमरद गावामध्ये एका तरुणीचा मध्यरात्री मृत्यू झाला. कुटुंबियांनी पोलिसांना न कळवता पहाटे चार वाजता अंत्यविधी उरकला. संशय आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून मृतदेहाची तपासणी केली आणि तरुणीचे वडील तसेच दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या प्रकरणात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून परस्पर अंत्यविधी केल्याबद्दल वेगळा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की जालना तालुक्यातील वंजार उमरद गावातील अर्पिता रावसाहेब वाघ हिचा मध्यरात्री दोन वाजता मृत्यू झाला. मृत्यूचे कारण कुटुंबियांनी आत्महत्या असल्याचे सांगितले. पोलिसांच्या माहितीनुसार अर्पिताने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मात्र मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांनी पोलिसांना कोणतीही माहिती न देता पहाटे चार वाजता स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी सुरू केला. ही माहिती मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मृतदेह जळत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तात्काळ चौकशीला सुरुवात करून मयत तरुणीचे वडील आणि दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितले की या प्रकरणामध्ये तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तसेच परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याबद्दल स्वतंत्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियाही सुरू आहे. तरुणीच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी पोलिसांना न कळवता अंत्यविधी केल्याने संशय निर्माण झाला. या प्रकरणी वडील आणि दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून स्वतंत्र गुन्हा नोंदवला जात असल्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
काय तथ्य आहे, अं, त्याची इन्व्हेस्टिगेशन काय आहे?
अ, वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग एकवीस जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलीच पोलिसाला न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबाने अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी अ, तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास अ, केला आणि अ, त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे डी एन एसाठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहेत. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथची तक्रार, जो जुना C R P C one seventy four म्हणायचा एडी, ती दाखल केलेली आहे.
तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्याची तपास आम्ही करत आहोत.
सर, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार का?
हो, दाखल झाली आहे, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार. आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळ्या अँगलने आता आम्ही तपास करणार.